हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शुक्रवार वैभवलक्ष्मीचा आणि आज आपलं उद्यापनसुद्धा आहे. आणि बाकी इकडे बघाल तर स्वयंपाकाची तयारी मी बऱ्यापैकी केली आहे. आणि हे बघा इकडे मोठे मोठे पातेले आहेत, इकडे खाली एक खिरीचं पातेलं करून ठेवलं हे बघा. आणि चपाती अजून करायची आहे. काय काय केले हे तुम्हाला नंतर दाखवतेच, पण त्या अगोदर आपल्याला केकही आहेत आणि बरेच केक बनवलेत मी. एक तर कस्टमर इथे घरी येऊन सुद्धा गेला. आणि आज आहे व्हॅलेंटाईन डे. ॲक्च्युली आपल्या गावाकडे इतका सा व्हॅलेंटाईन डे साजरा करत नाही, त्यापेक्षा आपल्याकडे दुसरे सण साजरे केले जातात जे आपल्या हिंदू धर्मामध्ये व्हॅलेंटाईन डे इतका फारसा नाही सेलिब्रेट करत. त्याच्यामुळे मला फारशा व्हॅलेंटाईन डेच्या इतक्या काय ऑर्डर नसतात. तरीही मगाशी एक तिथे घरी घेऊन कस्टमर गेलं घेऊन आणि शॉपमध्ये फक्त एकच केक होता, त्याच्यामुळे दहा बारा केक मला करावे लागलेत. तर आता मी पॅक करून देते अगोदर. तर इकडे आहे पायनॅपल, त्यानंतर आहे मँगो, नंतर आहे बटरस्कॉच आणि व्हाईट फॉरेस्ट आहे, त्यानंतर आहे रोज फालुदा आणि हा आहे एक रसमलाई. तर हे पाच सहा आज झालेत, अजून आहेत फ्रीजमध्ये. वरच चाललाय आता शॉपला केक घेऊन आणि बाकीचे मी पॅक करते. बाळा मी पप्पांना फोन करते हां, तिथं खांडले वाटतं, खड्डा झालाय. पप्पा बोलले की मला कॉल कर. राहिलेला इकडे कुल्फी फालुदा, ब्लॅक फॉरेस्ट मी पॅक केलेले आहेत, हे सुद्धा चार आणि ते सहा, जवळपास दहा केक बनवले. आणि मग असे एक कस्टमर घेऊन गेले चॉकलेटचं, तर अकरा केक बनवले आज. तर घड्याळात जे आहेत तर ते जवळपास सव्वा पाच वाजलेत आणि आता पूजा वगैरे जी आहे ती मांडून घेतली आहे मी. बायकांना सातचं टायमिंग दिलं आहे, साधारणतः आठ दहा बायका मी बोलवल्यात. आता एखादी इकडे तिकडे जर झाली तर मग एखादी एक्स्ट्रा झालेली बरी. आणि इकडे आपली छोटूशा जागेत वैभवलक्ष्मीची पूजा जी आहे ती सुद्धा करून घेतलेली आहे. मी बॅक कॅमेराने दाखवते. सगळ्यात अगोदर कलशावरती वाटी ठेवतात आणि त्यामध्ये सोन्याचा दागिना ठेवून त्याला लाल कलरचं फूल वाहतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे यामध्ये. आणि त्यानंतर इकडे आपली नेहमीप्रमाणे एक छान अशी पूजा झालेली आहे वैभवलक्ष्मीची, छोटूशा जागेत मी केली आहे. आणि इकडे आपली नेहमीच्या बाप्पांची पूजा आणि अशा पद्धतीने ही पूजा झाली आहे. पूजा मांडून वाचून वगैरे सगळं घेतलंय. राहिलेली आहे आरती आणि सव्वा पाच झाले ते म्हटल्यावर मग आता मला साडी वगैरे घालावी लागेल. आणि इकडे बाकी सगळा स्वयंपाक, स्वयंपाक काही मला काही वाटत नाही स्वयंपाकाचं, मी एकटीनेच बनवलेला आहे. आणि बॅक कॅमेराने दाखवते काय काय बनवलंय. तर सगळ्यात अगोदर इथे मी बनवलेली आहे चना बटाटाची भाजी, अशी थोडीशी काळी आणि थोडीशी पातळसर, जेणेकरून ती चपातीसोबत पुरीसोबत छान अशी खाता येईल. तर या पद्धतीने मी छान भाजी बनवली, मस्त अशी तरीसुद्धा आलेली आहे.
त्यानंतर इकडे मी बनवलेला आहे मसाले भात. साधारणतः एक दीड किलोचा मसाले भात इथे मी बनवलेला आहे आणि खूप असा काय म्हणतो आपण तिखट वगैरे नाही, जरा असा साधा बनवला आहे. टाकलंय त्यामध्ये सर्व काही, पण असा सिंपल बनवलेला आहे मसाले भात. त्यानंतर इथे बनवलेला आहे मी मेथीची भाजी. अशी छान सुकी मेथीची भाजी बनवली आहे. देवीला जे प्रिय आहे चणा, शक्यतो शुक्रवारी आम्ही लहानपणापासून पाहिले, माझी आई शुक्रवारी चण्याची भाजी करायची, शुक्रवारी चणे भाजून द्यायचे आम्हाला खायला, हरभरे म्हणजे काळे चणे जे येतात ते. आणि ही छान अशी सुकी मेथीची भाजी बनवली आहे मुगाची डाळ कूट टाकून. त्यानंतर इकडे छान अशी शेवयांची खीर बनवली आहे, तूप वगैरे टाकलेलं आहे आणि साधारणतः दुधाची खूप छान खीर तुम्ही बघू शकता, खूप छान बनवली आणि शक्यतो देवीला खीरसुद्धा प्रिय आहे. सगळं मी आज देवीच्या आवडीचं बनवलं आहे. आणि इथे मी पीठसुद्धा मळून ठेवलेलं आहे, पण अजून चपाती बाकी आहे. हे बघा, पीठ मी भिजवून ठेवलेलं आहे. चपाती मी आता बनवेन बनवेन साडी वगैरे घालून घेईन. देवीची आरती वगैरे घेते की नाही काय माहिती, पूजा तर मी वाचून घेतली आहे. तर सकाळ म्हणजे दुपारी मी दोन वाजता साधारणतः सुरुवात केली स्वयंपाकाला. दोनला मी चण्यांचा कुकर लावला आणि एक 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 बनवायला घेतलं. तर छान असं सगळं बनवून सगळं आवरून रेडी ठेवलेलं आहे. आणि आता मी केकसुद्धा पॅक केकसुद्धा पॅक करून दिलेले आहेत. आणि आता मला साडी घालायची आहे आणि मग बायका येतील आणि बायकांना देण्यासाठी काय घेतलं हे दाखवते. तर इथे बघू शकता मी बायकांना देण्यासाठी हे सगळं जे आहे ते भरून घेतलेलं आहे. आणि या काय काय गोष्टी आहेत हेही मी तुम्हाला जवळून दाखवते. तर इकडे मी ही पिशवी जी आहे आणि हे सगळं भरून देण्यासाठी इकडे बघू शकता मी या पद्धतीची एक पिशवीसुद्धा आणलेली आहे, जेणेकरून हे सगळं सामान ह्या पिशवीत जाईल व्यवस्थित. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे पुस्तक आहे माझ्याकडं सध्या तर एकच आहे आणि मला यावेळी पुस्तक मिळाले नाही, मी खूप पाहिलं. हे जे एक आहे ते एक जणीला मी देणार आहे. तसंही काय होतं माहिती आहे का, बरेच जण म्हणतात की पुस्तक नाही दिलं तरी चालेल, कारण खूप हेळसांड होते, सगळीच जण व्रत करतात असं नाही, उगाच पडून राहतं आणि त्याचा उपयोग नाही झाला तर त्यालाही काही अर्थ नाही. मग आता जाऊ द्या, एक एक जणीला मी हे देते पुस्तक आणि मग पुढचं पुढे बघूया. मिळालंच नाही, खूप ठिकाणी शोधलं. बरं मी अशा ठिकाणी राहते की तिथे लगेचच्या लगेच नाही अवेलेबल होत. असो चला आता आहे ना मी तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलं आहे. तर हे जे ताट आहे तर हे मी केळीच्या पानाच्या आकाराचं स्टीलचं ताट घेतलेलं आहे. हे बघा या पद्धतीचं, याच्यावर तुम्हाला प्राईससुद्धा दिसत असेल. तर खूप जाडजूड आहे आणि बऱ्यापैकी आहे. त्यामध्ये सगळं ओटीचं सामान, अजून यामध्ये मला अक्षता ठेवायच्यात. तर त्यानंतर हा एक क्लच घेतलेला आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हळदी कुंकू घेतलेला आहे. त्यानंतर एक कंगवा आहे, त्यानंतर फळ आहे आणि दोन बांगडी घेतलेली आहे मी काचेची आणि एक रुमाल आहे आणि त्यानंतर एक फ्लावरसुद्धा ठेवला आहे फूल आणि हे एक जणीला एक पुस्तक देईल. तर या पद्धतीने एवढ्या वस्तू मी घेतल्या आणि यामध्ये नारळसुद्धा आहे. तर म्हटलं चला एक ब्लाऊज पीस घेतो आपण वीस पंचवीस रुपयांचा आणि त्यामध्ये सगळं काही घेतो, श ज्या शृंगाराच्या वस्तू येतात त्या. तर यामध्ये मी कमीत कमी शृंगाराच्या वस्तू घेतलेल्या आहेत आणि एकच वस्तू चांगली घेतलेली आहे. कारण कसं होतं उगाचच काहीही म्हणजे पडण्यापेक्षा घरात आता मला ज्यांना मी देते तर काही सि सिंदूरसुद्धा डेली यूज करत नाही, मग ते सगळ्या बऱ्यापैकी गोष्टी पडून राहतात. त्याच्यामुळे यावेळी मी या पद्धतीचं घेतलेलं आहे. आज होतं वैभवलक्ष्मीचं उद्यापन, त्यासाठी इथे मी सगळा स्वयंपाक बनवला होता आणि ह्या माझ्या फ्रेंड्स आलेल्या आहेत. आता ह्या ज्या ताटं करतायत या आहेत तन्वीची मम्मी. तर या ज्या आहेत तर ह्या माझ्याकडे पहिल्या ज्यांचे पाय धुते तर ह्या मावशी होत्या आणि त्याही वैभवलक्ष्मी व्रत करतात आणि आता जे पाय धुते तर त्याही आमच्या शेजारच्याच मागे राहतात मावशी. सगळ्या माझ्या फ्रेंड्स आणि इथे जवळच्याच बायका, कारण हा कार्यक्रम संध्याकाळी असतो आणि नातेवाईक शक्यतो सगळे लांब आहेत, मग संध्याकाळच्या वेळी नाही पॉसिबल होत सर्वांनाच येणं, काहींचे कामं वगैरे यामुळे. आणि सात किंवा नऊ बायका तुम्ही पाच बोलावू शकता. सगळ्यांचे पाय मी धुते. या काकू आहेत आमच्या केंद्रातल्या, म्हणजे माझ्या मैत्रीणच म्हणायचं, पण आई समानसुद्धा आहेत. तर सगळ्यांचे असे पाय धुवायचे असतात, पायांना आपल्या पदराने त्यांचे पाय पुसायचे असतात, हळदी कुंकू लावायचे असते. तर ही सुद्धा माझी फ्रेंड आहे. आता हे वरदनी शूट घेतल्यामुळे वरदने इतकं चांगलं शूट घेतलं नाही. चांगलं म्हणजे कसं की पूर्ण घ्यायला पाहिजे होतं, तरी त्याला मी सांगत होते. या माझ्या नेहमीच्याच आपले सख्खे शेजारी शेटे काकू आहेत आणि ही जी आहे ही माझी बेस्ट फ्रेंड आरती. तर सगळ्या या फ्रेंड्स आहेत आणि इथे आता सगळ्यांना जेवायला दिलं. छान फुलांची रांगोळी काढ काढली होती आणि स्वयंपाक तर तुम्ही बघितला काय केला होता आणि सर्वांना स्वयंपाक खूप आवडला. खीर तर अप्रतिम झाली होती. इकडे देवीसाठी सुद्धा नैवेद्य वगैरे करून आरती, अगोदर देवीची ओटी भरली आणि त्यानंतर मग आम्ही सर्वांनी मिळून आरती घेतली आणि मग सर्वांचं औक्षण वगैरे करून सर्वांना जेवण करायला दिलं. आता सर्वांची ओटी भरून घेणार आहे जेवण झाल्याच्या नंतर. आणि ओटीमध्ये काय काय घेतले हे मी तुम्हाला ऑलरेडी अगोदर दाखवलंच आहे. तर जे ओटीचं सामान होतं ते या पिशवीत ठेवलं, म्हणजे हे भरायलाही सोपं आणि सुटसुटीत, त्यांना घरी न्यायलाही सोपं झालं. आणि यावेळेस मी थोडासा वेगळा पायंडा पाडला, तुम्हाला कसा वाटला हे मात्र सांगायला खरं विसरू नका. आणि घरात काही कार्यक्रम असलं की आपल्या स्वतःकडे बिलकुलच लक्ष देणं होत नाही, पण तरीही त्यातल्या त्यात मी उद्यापन करून घेतलं, कारण राहिलं का राहून जातं आणि मग या पद्धतीने बघा मी पिशवी दिली म्हणजे त्यांनाही घरी न्यायला सोपं पडलं. तर सर्वांसाठी मी या पद्धतीनं दिलं. आणि यानंतर मग त्यांनीसुद्धा माझी ओटी भरण्यासाठी आणलं होतं सर्वांनीच. तर कुणी कुणी काय आणलं हे सुद्धा मी पुढे जाऊन तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर बघा या पद्धतीने. आणि याही माझी फ्रेंडच आहे, बेस्ट फ्रेंडच आहे. आमचे जे बड्डे आहेत ते आम्ही सोबतच सेलिब्रेट क केले. तर या काकू आहेत स्वामी समर्थ केंद्रातल्या माझ्या आई समानच आहेत. त्यानंतर ही एक कुमारिकासुद्धा आपल्याला मिळाली, माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे आणि तिच्यासाठीही छोटंसं गिफ्ट मी घेतलं होतं, हार वगैरे. तर या मावशींनी माझी ओटी भरली, सर्वांनीच मला आणलं होतं. कुणी साड्या, दोन तीन साड्या आलेल्या आहेत, तेही मी पुढे जाऊन तुम्हाला दाखवलं. आणि सर्वांनीच गिफ्टसुद्धा आणले. तर यांनीसुद्धा खूप सुंदर साडी काकूंनीही आणलं होतं. तर कसं असतं माहिती आहे का, आपण जेव्हा सुवासिनी जेवायला जातो ना अशा वैभवलक्ष्मीच्या वगैरे, तर तेव्हा आपणही त्यांना न्यायचं असतं रिटर्न ओटी भरण्यासाठी. तर आता बघा या पद्धतीने सर्वांनीच, ह्या तन्वीची मम्मी आहे, तिने खूप सुंदर साडी आणली होती आणि नक्की घाला. आणि ह्या भोरमावशी यांनी तर अक्षरशः ड्रेस आणला आहे, पुढे जाऊन तुम्ही बघालच. त्यांना कशाला मी इतकी त्यांना ओरडली नंतर, तर नंतर काही फोटो क्लिक्स केले, हेही बघा. आणि कोणी कोणी काय काय आणलं आहे तेही दाखवते. तर मी तुम्हाला आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशी भेटते. आपलं काल वैभवलक्ष्मीचं उद्यापन झालं आणि रात्री मग लेट झालं, त्याच्यामुळे मग रात्री व्हिडिओ कंटिन्यू झालाच नाही. म्हटलं चला आता थोडंसं कंटिन्यू करावं. तर आता केक तर आहेतच, केक बनवलेत. आणि रात्री मी छान असं आपलं वैभवलक्ष्मीचं उद्यापन झालं खरं तर. आणि खूप छान असं गिफ्टसुद्धा मला आलीत, रिटर्न गिफ्ट. आणि मी काय काय घेतलं होतं हेही तुम्हाला दाखवलं. तर ते जे काही गिफ्ट आहेत हे म्हटलं तुमच्याशी शेअर करावे. जेव्हा आपण कुठे सुवासिनी जेवायला जातो तर तेव्हा असं बोलवलं की आपणही काही ना काही ओटीमध्ये घालायला न्यावं लागतं. मग ते ब्लाऊज पीस असो, ओटी असो किंवा साडी असो किंवा काहीही गिफ्ट असो. तर माझ्याही फ्रेंड्सने मला खूप सारं आणलेलं आहे, तर ते मी तुमच्याशी शेअर करते. तर हे बघा एवढे सारे गिफ्ट्स मला आलेले आहेत आणि हे मी तुम्हाला दाखवते थोडक्यामध्ये. तर आता हे ब्लाऊज पीस आहेत, हे असे सध्या ब्लाऊज पीस खूप आहेत आता सध्या चाललेत. तर ओटीत घालायला हेच ब्लाऊज पीस जास्त आहेत. तर हे दोन तीन ब्लाऊज पीस आहेत आणि हाही एक रेड कलरचा सिल्कमध्ये आहे हा, ही बघा दिसतंय. आणि त्यानंतर हाही एक आणला आहे माझ्या एका फ्रेंडने आणि तिनेच मला हे ड्रेससुद्धा आणलेला आहे. हा ब्लाऊज पीस आणि हे ड्रेससुद्धा तिने माझ्या ओटीत घातलं होतं. आणि त्याच्यानंतर माझी एक दुसरी फ्रेंड आहे, तर तिने ही साडी आणलेली आहे. छान आहे साडी खरं तर. आणि हे बघा एकदम छान फॅब्रिक आहे त्याचं, म्हणजे अशी डेली यूजला आपण म्हणतो तशी खूप छान आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या एका मैत्रिणीने ही आणलेली आहे साडी, हे बघा थोडीशी आपण कसं म्हणतो की कॉटन टाईप आहे आणि ही ही खूप छान आहे, पिंक कलर आहे तिचाही.
हे बघा या पद्धतीने, आणि छान साडी आहे. आणि ही सुद्धा छान आहे, ही सिंथेटिक आहे, ही थोडीशी कॉटन बेस आहे आणि ह्या दोन्हीही छान आहेत. त्याच्यानंतर दुसऱ्या एका फ्रेंडने हा एक ब्लाऊज पीस आणला आहे वेल्वेटचा. हे बघा हा ब्लाऊज पीस आहे, वेल्वेटमध्ये क्रीम कलरचा आहे. तर हाही कोणत्या ना कोणत्या साड्यांवर नक्कीच होऊन जाईल आणि खूप छान आहे खरं तर कलर. आणि त्याच्यानंतर एका फ्रेंडने हा आणलेला आहे, हा सिंथेटिकमध्येच आहे आणि थोडासा ग्रेइश कलर किंवा नेव्ही ब्ल्यू कलर आपण त्याला म्हणू शकतो. आणि हा ब्लाऊज या साडीवर सुद्धा मॅच होईल आणि विशेष म्हणजे ह्या खालच्या साडीवर सुद्धाही मॅच होईल, छान वाटेल हे सुद्धा कॉन्ट्रास्टमध्ये. आणि यामध्ये सुद्धा पिंकिश कलर आहे थोडासा, त्याच्यामुळे ह्याही साडीवर होईल. आणि त्याच्यानंतर त्यानंतर मावशींनी आमच्या हा ड्रेस आणलेला आहे मला. तर त्या काय बोलल्या की तुम्ही साड्या घालत नाहीत, त्याच्यामुळे मग त्यांनी मला हा ड्रेस आणला आहे. कॉर्ड सेट आहे खरं तर हा, आणि हाही छान आहे. तर एवढे सारे गिफ्ट्स मला आले त्या दिवशी, तर म्हटलं तुमच्याशी शेअर करा. आता ह्यातल्या साड्या ज्या आहेत तर त्या मी बघूयात, घातल्या तर घालेन सुद्धा, कारण साड्या छान आहेत आणि ड्रेस तर लगेच यूजमध्ये होईल. ज्या मावशी माझ्याकडे यायच्या अगोदर कामासाठी मला मदतीला, तर त्याच मावशींनी आणला. खरं तर मावशी गरीब आहेत पण त्यांचं मन खूप मोठं आहे आणि छान ड्रेस मावशींनी आणला आहे. कॉर्डसेट स्वतःच्या चॉईसने आणला आहे आणि मला एवढंही सांगितलं की चेंज करून आणा, आमच्या इथं इथूनच आणलेला आहे त्यांनी. तर म्हटलं अजिबात नाही, तुम्ही तुमच्या चॉईसचा आणला आहे, मलाही आवडला आहे आणि बसेलही, मला फिटिंग करावं लागेल, मी जेव्हा घालेल तेव्हा तुम्हाला दाखवेलच. आणि साड्यासुद्धा आहेत. असो, फक्त मला एवढंच सांगायचं की आपण जेव्हा सुवासिनी जेवायला जातो तेव्हा त्यांच्याही ओटीमध्ये घालायला नक्कीच काहीतरी ओटी वगैरे न्यायची असते. तर चला म्हटलं हे तुम्हाला दाखवावं आणि व्हिडिओचाही एंड करावा. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये.